13 वर्षापासून तुम्ही या रथामध्ये, या सोहळ्यामध्ये सहभागी होत आहेत, यावर्षी देखील सहभागी झालात, आजच्या काय नेमक्या भावना आहेत?
त्या ठिकाणी डीजे, बिभत्सपणा किंवा गुलाल उधळणे, दारू पिऊन त्या ठिकाणी लोक सामील होत असतात अनेक मिरवणुकांमध्ये. असा या ठिकाणी आम्ही कटाक्षाने त्या गोष्टी पाळल्या आणि या दूर ठेवून एक वेगळा संदेश मग प्रत्येक घरानं, म्हणजे शिवरायांनी स्वराज्य स्थापन करत असताना अनेक मावळ्यांच्या साथीनं, अनेक सरदारांच्या साथीनं हे स्वराज्य स्थापन केलं, टिकवलं आणि वाढवलं. मला सांगताना आनंद वाटतोय की गेली 13 वर्ष आम्ही या प्रयत्नामध्ये 5 रथांपासून सुरुवात केली तर आज तब्बल 100 रथ या ठिकाणी जमा झाले, म्हणजे 100 स्वराज्य घराणी या ठिकाणी जोडली गेलेली आहेत.
सुरुवात जेव्हा केली तेव्हा फक्त 5 घरांनी यामध्ये सहभागी झाली होती, मात्र आज जवळपास आपण बघितलं तर 96 घरांचे रथ यामध्ये सहभागी होतात.
सुरुवातीला 5 रथांपासून सुरुवात करताना हा कन्सेप्ट थोडासा वेगळा होता असं लोकांना देखील वाटलं, परंतु आम्ही आमच्या भूमिकेवरती ठाम होतो की आपल्याला छत्रपती शिवरायांचा विचार हा जनमानसांपर्यंत पोहोचवायचा आहे आणि छत्रपती शिवरायांची जी काही शिकवण आहे त्या पद्धतीने, म्हणजे आज जरी आपण या ठिकाणी पाहत असाल तर छोट्या मुलांपासून आपण वृद्धांपर्यंत सर्वजण पारंपरिक वेशामध्ये फेटे परिधान करून या ठिकाणी जाऊ आपली संस्कृती आहे ती संस्कृती देखील जपण्याचं काम या मिरवणुकीच्या माध्यमातून आपण एक वेगळा संदेश देत आहोत.
नमस्कार, BakharLiveमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे मंडळी. आज 19 फेब्रुवारी आणि जगभरामध्ये शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी केलेली पाहायला मिळते. आज सकाळपासूनच महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये जे काही सांस्कृतिक कार्यक्रम असतील त्या सांस्कृतिक कार्यक्रमाने शिवजयंतीला मोठ्या अभूतपूर्व उत्साहामध्ये सुरुवात झालेली पाहायला मिळते. पुण्यात देखील ज्या ठिकाणी सांस्कृतिक राजधानी मानली जाते, त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ आहे आणि शिवाजी महाराजांचे अनेक किल्ले ज्या जिल्ह्यामध्ये येतात त्या पुणे जिल्ह्यात देखील आज सकाळपासूनच मोठ्या उत्साहामध्ये शिवजयंतीला मोठ्या प्रारंभ झालेला पाहायला मिळतो. अगदी सकाळपासून काही सांस्कृतिक कार्यक्रम असतील त्या सांस्कृतिक कार्यक्रमांपासूनच सकाळपासूनच जे काही थोर मंडळी असतील, लहान मुलं असतील, महिला असतील, त्यांच्या सर्वांकडून आज सकाळपासून शिवजयंतीच्या या पूर्वसंध्येला मोठा उत्साह पाहायला मिळतोय. आणि आज सकाळी 9 वाजल्यापासून पुणे शहरातील जो काही मध्यवर्ती भाग आहे त्या मध्यवर्ती भागातून शिवजन्म जन्मोत्सव स्वराज्य रथ सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर मागच्या 13 वर्षापासून या स्वराज्य रथ सोहळ्याचं आयोजन केलं जातं. हे वर्ष जे आहे ते 14वं वर्ष या ठिकाणी आज साजरं केलं जातंय आणि सकाळपासूनच जवळपास 96 जी रथ आहेत ती रथ या स्वराज्य रथ सोहळ्यामध्ये सामील झालेली पाहायला मिळत आहेत. सुभेदार असतील, सरसेनापती असतील, मावळे असतील, वीर माता असतील, अशा विविध घराण्यातील तब्बल 96 घरातील जे काही स्वराज्य रथ आहेत त्या या सोहळ्यामध्ये दाखल झालेले पाहायला मिळत आहेत. सध्या मी रथ नंबर 4 म्हणजे सरसेनापती सरनोबत येसाजी कंक यांचा जो स्वराज्य रथ सोहळा आहे त्या सोहळ्याच्या रथासमोर आहे आणि पूर्ण कंक घराणं सध्या माझ्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. प्रथमतः तुमचं खूप खूप स्वागत BakharLiveमध्ये. काय सांगाल, 19 फेब्रुवारी मागील 13 वर्षापासून तुम्ही या रथामध्ये या सोहळ्यामध्ये सहभागी होत आहेत, यावर्षी देखील सहभागी झालात, आजच्या काय नेमक्या भावना आहेत?
नक्कीच आता कसं आहे की शिवरायांची आतापर्यंत जयंत्या आपण अनेक पाहिल्या, परंतु एक खंत होती की एक आगळी वेगळी शिवजयंती म्हणजे फक्त धांगडधिंगा न करता एक विचार आपण जर समाजाला देऊ शकलो आणि जर शिवरायांची जयंती साजरी करू तर त्याच्यासारखी एक वेगळी शिवजयंती होऊ शकणार नाही, असा आमचा विचार होता. आता या शिवजयंती महोत्सव समितीचा संस्थापक अध्यक्ष आमचे सहकारी मित्र अमितदादा गायकवाड यांच्या संकल्पनेतून आम्ही काही घराणी एकत्र आलो आणि 2013 साली आम्ही 5 स्वराज्य घराणी एकत्र आल्यानंतर 5 स्वराज्य रथांनी आपण या सोहळ्याला सुरुवात केली आणि त्या सोहळ्याची एकंदरीत पद्धत आपण ज्या पद्धतीने ठेवली त्याला एक वेगळी आचारसंहिता होती. त्या ठिकाणी डीजे, बिभत्सपणा किंवा गुलाल उधळणे, दारू पिऊन त्या ठिकाणी लोक सामील होत असतात अनेक मिरवणुकांमध्ये. असा या ठिकाणी आम्ही कटाक्षाने त्या गोष्टी पाळल्या आणि या दूर ठेवून एक वेगळा संदेश मग प्रत्येक घरानं म्हणजे शिवरायांनी स्वराज्य स्थापन करत असताना अनेक मावळ्यांच्या साथीनं, अनेक सरदारांच्या साथीनं हे स्वराज्य स्थापन केलं, टिकवलं आणि वाढवलं. मग त्या सर्व घराण्यांना आपण एकत्र घेऊन प्रत्येक घराण्याचे वंशज आज या ठिकाणी एकत्र येतात आणि शिवरायांना त्यांच्या जन्मदिनी म्हणजे शिवजन्मोत्सव दिनी या ठिकाणी आपण एक आगळी वेगळी मानवंदना त्या ठिकाणी देत असतो. जसं की आज आपण पाठीमागे पाहत असाल, हा आमचा स्वराज्य रथ क्रमांक 4 हे सरनोबत सरसेनापती yesaji kank यांचा पूर्ण परिवार, आमचं गाव राजघर, भुतुंडे, ढेन, त्याचप्रमाणे पलीकडं देवघर, मसर, दापकेघर असे अनेक गावं आणि अनेक गावांमधले सर्व कंक परिवार या ठिकाणी एकत्रित येतो. त्याचप्रमाणे अनेक घराणी जे या ठिकाणी आहेत, म्हणजे ढमाले असतील, ढमढेरे असतील, जगताप असतील, शितोळे असतील, या ठिकाणी हा जन्मोत्सव सोहळा आपण चालू केल्यानंतर त्या ठिकाणी ती घराणे देखील जी काही विखुरलेली होती भाऊबंद, ते पण एका ठिकाणी एकत्र आली आणि त्यांनी त्यांचा इतिहास जो शिवरायांनी त्यांना शिकवण दिली आणि त्या शिकवणीच्या आधारे त्यांनी जो गनिमी कावा केला, ज्या काही बलिदानं केली, ज्या काही मोहिमा केल्या, त्या मोहिमांचा इतिहास आपण या रथावरतून समाजाला त्या ठिकाणी मांडत असतो आणि समाजानं एक वेगळी प्रेरणा या सर्व महोत्सवातून घ्यावी आणि एक आगळी वेगळी आपण या ठिकाणी शिवजयंती या पद्धतीने साजरी करतो. मला सांगताना आनंद वाटतोय की गेली 13 वर्ष आम्ही या प्रयत्नामध्ये 5 रथांपासून सुरुवात केली तर आज तब्बल 100 रथ या ठिकाणी जमा झालेत, म्हणजे 100 स्वराज्य घराणी या ठिकाणी जोडली गेलेली आहेत आणि याचं सर्व श्रेय हे तमाम शिवभक्तांना देखील या ठिकाणी मी देऊ इच्छितो.
तुम्ही आता जसं म्हणाले की सुरुवात जेव्हा केली तेव्हा फक्त 5 घरांनी यामध्ये सहभागी झाली होती, मात्र आज जवळपास आपण बघितलं तर 96 घराण्यातील रथ यामध्ये सहभागी होतात. हे 96 रथ आता एकत्रित या रोडवर ज्याप्रमाणे पुण्याच्या मध्यवर्ती भागामध्ये भ्रमण करतात, नेमके तेव्हा काय भावना असतात? कारण की 5 रथापासून तुम्ही सुरुवात केली, त्या 96 रथ.
नक्कीच, कारण सुरुवातीला 5 रथांपासून सुरुवात करताना हा कन्सेप्ट थोडासा वेगळा होता असं लोकांना देखील वाटलं, परंतु आम्ही आमच्या भूमिकेवरती ठाम होतो की आपल्याला छत्रपती शिवरायांचा विचार हा जनमानसांपर्यंत पोहोचवायचा आहे आणि छत्रपती शिवरायांची जी काही शिकवण आहे त्या पद्धतीने, म्हणजे आज जरी आपण या ठिकाणी पाहत असाल तर छोट्या मुलांपासून आबाल वृद्धांपर्यंत सर्वजण पारंपरिक वेशामध्ये फेटे परिधान करून या ठिकाणी जो आपली संस्कृती आहे ती संस्कृती देखील जपण्याचं काम या मिरवणुकीच्या माध्यमातून आपण एक वेगळा संदेश देत आहोत की इथून वेगळे देखील आपले उत्सव असतात. म्हणजे आपल्या 365 दिवस जे काही हिंदू परंपरेनुसार उत्सव होत असतात त्याला देखील वेगळा साज या ठिकाणी आपण दिला पाहिजे. जो आपली परंपरा आहे ती देखील जपली पाहिजे आणि जो शिवविचार आहे हा निश्चितच पिढ्यानपिढ्या चालणारा विचार आहे. आज 350-400 वर्ष झाल्यानंतर देखील शिवनीती आज शिवरायांची परराष्ट्र धोरण असेल, शिवरायांचं शेतीविषयक धोरण असेल, शिवरायांची राजनीतीविषयक धोरण असतील, ते आज देखील लागू होत आहेत. मग ती जी नीती आहे ती या उत्सवातून आपण त्या ठिकाणी मांडली गेली पाहिजे आणि याच्यात अनेक घराण्यांनी आमच्या आवाहनाला साथ देत या ठिकाणी सामील झाले. आणि तुम्ही जसं सांगितलं की 94 घराणी आज या ठिकाणी एकत्र आल्यानंतर अजून तुम्हाला काय वाटतं, तर नक्कीच मी सांगेल की हे शब्दात नाही सांगू शकत आहे.
आपण जर बघितलं तर आज सकाळपासूनच जे तो शिवस्वराज्य जन्मोत्सव रथ सोहळा येतो तो पुण्यामध्ये, पुण्याच्या मध्यवर्ती भागामध्ये जवळपास 96 रथ आहेत. त्या रथामध्ये आपण रथ क्रमांक 4 म्हणजे सरसेनापती सरनोबत येसाजी कंक यांचा परिवारातील वंशज देखील सहभागी झालेले होते. सध्या त्यांची जी आपण बातचीत केली, मागील 14 वर्षापासून या स्वराज्य रथ सोहळ्याची सुरुवात झाली होती. मात्र सुरुवातीला फक्त 5 रथापासून सुरुवात झालेला स्वराज्य रथ सोहळा तब्बल 96 रथ या सोहळ्यामध्ये सहभागी होतात. मात्र कंक परिवार देखील मागील 14 वर्षापासून या स्वराज्य रथ सोहळ्यामध्ये सहभागी झालेला पाहायला मिळतोय. खरं तर कंक परिवारातील महाराष्ट्रातील विविध गावामध्ये विखुरलेले जे काही त्यांचे वंशज आहेत त्या सर्वत्र या ठिकाणी एकत्र येऊन शिवाजी महाराजांनी आणि खुद्द सरसेनापती येसाजी कंक यांनी घालून दिलेली जी रणनीती आहे, शिवाजी महाराजांप्रती जी त्यांची निष्ठा होती, ती प्रेरणा होती, तोच वारसा इथून पुढे कंक परिवार अविरतपणे चालू ठेवेल अशी भावना यावेळी कंक परिवारातील सर्वच सदस्यांनी व्यक्त केलेली पाहायला मिळते. निरंजन शेरकर, BakharLive, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.